तर हा पहिलाच ट्रॅक्टर आहे आपला. तर असा कांदा आहे, पाहू शकता क्वालिटी. 1000 रुपये भाव गेला. कुठला कांदा आहे दादा?
गांगवण.
कुठला?
गांगवण.
गांगवनचा कांदा आहे. कुठं आले गांगवन?
बेज कळवण.
कळवण बेचमध्ये आले. 1000 रुपये भाव गेला. याचा बियाणं कोणतं आहे?
बियाणं कोणतं आहे रे? का रे? बियाणं कायचं?
प्रशांत. मालक आहे का भाऊ?
पाणी कमी पड गेलं. किती?
पाणी कमी होता, पाणी कमी पडे गेलं. कुठला आहे कांदा? बोरचा आहे का? 1100 रुपये. 1280 गेला हा. 1280 रुपये. सायंकाळी 4चं मार्केट आहे. कांदा
सावरपाडा.
पिपळा पसला 1400 रुपये.
1485.
1485. तर या दादांचा कांदा आहे. तर कुठला कांदा आहे बाबा?
सावरपाडा, सावरपाडा.
सावरपाड्याचा कांदा आहे. कोणता बियाणं आहे याचं?
घरगुती.
घरगुती बियाणे. क्वालिटी पाहू शकता किती, 1485 ना? 1485. तर हा कांदा आहे किती? 1375 ना? हां, 1375 रुपये गेला. तर या दादांचा कांदा आहे. कुठले दादा? लखानी. तर असा कांदा आहे. गोल्टी 800 रुपये गेले. कुठला माल आहे? वेरोळ. तर असा कांदा आहे. अरे दादा, कुठले दादा? कोण गाव आहे ते?
साकोडे.
साकोडे. साकोडेचा कांदा आहे. 1200 रुपये गेला आहे. 1200 रुपये.
नाही ना, तो तर म्हणे 1000. दाखव रे पावती.
हो आई, गोल्टी काय भाव आहे?
700.
700. गोल्टी थोडा कलर म्हणजे असा फिकट कलर आहे. 700 रुपये. कुठली गोल्टी? पठावा. हे भाव आहे पठाव्याचे. काय नाव आहे तुमचं?
पोपट बंडू पवार.
तर 700 रुपये गेले. तर असा कांदा आहे, बघू शकता तुम्ही क्वालिटी. 1220 रुपये भाव गेला. आणि हा किती का? 1335 का? हा 1335 गेलेला आहे. तर हा असा कांदा आहे, 1335 रुपये का भाव गेला. तर हे आहे 4:30चं मार्केट आहे दुपारनंतरचं. तर बघू शकता आवक तुम्ही कशी. अजून तिकडचं म्हणजे मार्केट यार्डातले बाकी निलावाचे, मार्केट यार्डातले बाहेरचे निलाव चालू होते, ते बघू शकता. गोल्टी 400 रुपये गेले.
असा कांदा आहे, या दादांचा कांदा आहे इथं उभा. तर कुठले भाऊ?
सरले.
सरलेचे आहे ते. असा कांदा आहे, तुम्ही पाहू शकता कसं आहे क्वालिटी. तर याचं बियाणं कोणतं आहे?
एलोरा.
येलोराचं बियाणं आहे. काय भाव गेला?
1380.
1380 रुपये भाव गेला. तर असा कांदा आहे, हा गेला 1200 रुपयाने. तर या दादांचा कांदा आहे. कळवण. 1200 रुपये गेलाय.
आमना गाडी घेता.
ते भाव आहे. तर कुठले भाऊ?
गोळा
गोळा खालचे आहे. तर असा कांदा आहे त्यांचा, तुम्ही पाहू शकता कसं आहे. असा कांदा आहे क्वालिटी. तर बियाणं कोणतं आहे याचं?
बरसात.
प्रसादचं बियाणं आहे. काय भाव गेला?
1315.
1315 रुपये भाव गेला. हे दादा आहे. तर हे दादा आहे. कुठले दादा? बगुर्डीचे आहे. तर असा कांदा आहे त्यांचा. तर काय भाव गेला?
12.
1200, 1200 रुपये भाव गेला. तर चला आपण पुढचं बघू. हे दादांचा कांदा आहे. कुठले दादा? बगुर्डीचेच आहे पण. आणि हा त्यांचा कांदा बघू शकता, कलर एकदम कलरफुल कांदा आहे. काय भाव गेला?
1355.
1355, 1355 रुपये भाव गेला. 1355. कोणतं बियाणं आहे?
प्रसाद.
प्रसादचं बियाणं आहे. तर हे दादा आहे, लई मेहनत चालू आहे त्यांची कांदे भरायची. तर कुठले दादा? चनकापूरचे आहे. त्यांचा कांदा बघू शकता तुम्ही कसा आहे, क्वालिटी एक नंबर आहे. काय भाव गेला? 1500 रुपये भाव गेला आहे. आणि बियाणं कोणतं आहे याचं?
पंचगंगा गुलाबी.
पंचगंगा गुलाबीचं बियाणं आहे दादा. आणि पाणी किती भरले होते याला? 8 पाणी भरले होते. एक नंबर कांदा आहे. 1500 ना? 1500 रुपये भाव गेला आहे. तर हे कांदा आहे असा. तर हे दादांचा कांदा आहे. कुठला आहे दादा? बारडमुखचे आहे ते. असा कांदा आहे त्यांचा, बघू शकता तुम्ही त्यांची क्वालिटी. किती? 1100 रुपये ना? 1105 रुपये भाव गेला. त्यांचं बियाणं कोणतं आहे याचं? त्यांनी धरलेलं असेल बियाणं घरचं. 1100 रुपये भाव गेला आहे. चालेल.
1075.
1075.
अहो काय कमी घ्या.
ना 1075 रुपये.
1455.
कुठला आहे कांदा?
भेंडीपाडा.
भेंडीपाडा. आणि कोणतं बियाणं आहे? बियाणं कोणतं? प्रसाद. तुम्ही शेतकरी?
काढत आहे की तू भरायची.
तर असा माल आहे. कुठला? भेंडीपाड्याचे आहे दादा. किती भाव गेला बाबा?
1455.
1455 रुपये. बियाणं कोणतं आहे?
प्रसाद.
प्रसाद.
तर असा कांदा आहे, आपण क्वालिटी बघू, शेतकऱ्याला विचारू काय भाव गेला ते. तर बघू शकता तुम्ही क्वालिटी अशी. कोण आहे शेतकरी? तर कुठला आहे कांदा? बारड मोगचा कांदा आहे. काय भाव गेला?
1505.
1505. बियाणं कोणतं आहे याचं?
कोणता प्रसाद.
प्रसादचं बियाणं आहे. कांदा 1240 का? तर असं आहे कांदा आहे, ते राहतो ना. तर हे दादा आहे, कुठले दादा?
करमाळे.
करमाळ्याचा कांदा आहे. किती? 1600
55.
1655 रुपये भाव गेला आहे. तर हा कांदा बघू शकता तुम्ही, क्वालिटी कशी, एक नंबर क्वालिटी. काय भाव गेला दादा? करमाळे. काय भाव गेला पण? 1630. तर बघू शकता क्वालिटी, 1630 रुपये भाव गेला. कोणतं बियाणं आहे?
प्रसाद.
प्रसाद. मित्रांनो, आपण आता खादचा आजचा पहिला व्हिडिओ बनवतोय. तर खाद आहे या भाऊची. कुठले दादा? पाडगण. तर पारड मोकनाशी जवळचं.
भारत का नाशिक.
तर काय भाव गेली?
530.
530 रुपये खात गेलेली आहे. हो, काय भाव गेला?
काय नाही रे, 1100.
1100.